हर हर महादेव! Bhakti Vani चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. प्रिय भक्तांनो, आज आपण ऐकणार आहोत एक अत्यंत गूढ आणि अद्भुत कथा. भगवान शिवांनी पार्वती मातेच्या प्रश्नावर सांगितलेले भाग्याचे रहस्य, जी आपल्याला शिकवते की मनुष्याच्या भाग्यात लिहिलेलं कोण मिटवू शकत नाही. पण त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. एका दिवशी पार्वती मातेने भगवान शिवांना विचारले, हे प्रभू, मनुष्याचे भाग्य आधीच लिहिलेले असते का आणि ते कधी बदलता येते का? त्यावर भगवान शिव मंद हसले आणि म्हणाले, हे देवी, तुझ्या प्रश्नाचे उत्तर देण्याआधी तुला एक कथा सांगतो, ती लक्षपूर्वक ऐक. भक्तांनो, भगवान शिव म्हणजेच आरंभ आणि अंत, मृत्यूच्या देवतेचे अधिपती म्हणजेच महादेव. त्यांच्याशिवाय जन्म आणि मृत्यू दोन्ही अपूर्ण आहेत. म्हणूनच मित्रांनो, ही कथा संपूर्ण आणि श्रद्धेने ऐका आणि कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. तसेच Bhakti Vani चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे. पृथ्वी तलावर राजा भागीरथ राज्य करत होते. ते अत्यंत धर्मात्मा, न्यायप्रिय आणि प्रजाहितासाठी सदैव तत्पर होते. ते आपल्या प्रजाजनाची नेहमीच काळजी करत असत. दररोज रात्री ते आपला वेश बदलून नगरात फिरत असत, आपल्या प्रजेची स्थिती जाणून घेण्यासाठी. एका रात्री ते नगराची भ्रमंती करत करत नगराबाहेर गेले. तोच फिरता फिरता पहाट झाली. भ्रमंती करताना त्यांनी पाहिले, एक तरुण लाकूडतोड्या आपल्या खांद्यावर कुऱ्हाड घेऊन जंगलात जात आहे. राजाही कुतूहल म्हणून त्याच्या मागे गेला. राजा त्या तरुणाकडे दुरून बघत होते. तो तरुण झाडावर चढून लाकूड तोडू लागला. तेवढ्यात एक भयंकर अस्वल तिकडे आलं. राजा झाडामागे लपून पाहत होते. तो अस्वल सरळ त्या झाडावर चढू लागलं. त्या तरुणाला ते अस्वल झाडावर चढताना दिसलं. हे पाहून तो तरुण खूप घाबरला. त्याला काय करावं काही सुचत नव्हतं आणि अचानक ते अस्वल त्याच्या जवळच्या फांदीवर येऊन बसलं आणि त्या अस्वलाला पाहून तरुण खूपच घाबरला आणि त्याचा तो तोल जाऊन तो लाकूड तोडा घाबरून झाडावरून खाली पडला. त्याच जागी त्याचा मृत्यू झाला. हे पाहून राजाला खूपच वाईट वाटलं आणि राजाने पाहिलं, क्षणातच त्या अस्वलाने एका सुंदर स्त्रीचं रूप घेतलं. ती स्त्री एका झाडाखाली जाऊन बसली. हे पाहून राजा भागीरथ थक्क झाले. ही स्त्री कोण? हा चमत्कार कसा? थोड्याच वेळात दोन सैनिक तिकडे आले. ते राजाचेच सैनिक होते आणि ते दोघं भाऊ होते. त्यांनी ती सुंदर स्त्री पाहिली आणि तिच्या प्रेमात पडले. त्यातला मोठा भाऊ म्हणाला, मी त्या स्त्रीला प्रथम पाहिले, त्यामुळे मी त्या स्त्रीसोबत विवाह करेल. त्यावर लहान भाऊ म्हणाला, मलाही ती स्त्री खूप आवडली, त्यामुळे मीच तिच्याशी विवाह करेल. शेवटी खूप भांडून त्यांनी ठरवले, त्या स्त्रीलाच आपण विचारू तिला कोणाशी विवाह करायला आवडेल. नंतर ते दोघेही तिच्याजवळ जाऊन तिला म्हणाले, आम्ही दोघे तुझ्याशी विवाह करू इच्छितो. ती स्त्री मंद हसली आणि म्हणाली, तुम्ही दोघं माझ्यासाठी भांडताय, मग मी निर्णय घेते. जो अधिक शक्तिशाली असेल मी त्याच्याशी विवाह करेल. आणि मग दोन्ही भाऊ आपसात झुंजू लागले. लढता लढता त्यांनी एकमेकाला ठार केले आणि ती स्त्री पुन्हा हसत जंगलात निघून गेली. हे सर्व राजा भागीरथ दुरून पाहतच होते. त्यांना हे पाहून खूपच वाईट वाटलं. राजा भागीरथ विचारात पडले, ही स्त्री साधी नाही, हिचा पाठलाग करायला हवा. राजा तिचा पाठलाग करत राहिले. थोड्याच वेळात त्या स्त्रीने नागाचं रूप घेतलं आणि नदीकडे धाव घेतली. नदीमध्ये एक होडी चालली होती. त्यात 10-12 लोक बसले होते. तो नाग होडीत शिरला. लोक घाबरले. त्यांना काय करावं सुचत नव्हतं. काही लोकांनी पाण्यात उड्या घेतल्या, त्यामुळे होडी डगमगायला लागली आणि होडी पाळ्यामध्ये उलटली. त्यामुळे काही जणांना पोहता येत होतं ते वाचले आणि ज्यांना पोहता येत नव्हतं ते बुडाले. भागीरथ राजा हे दुरून पाहतच होते, पण अशा वेळेस काय करावं हे त्यांना सुचतच नव्हतं. नंतर तो नाग नदी बाहेर आला आणि एका वृद्ध ब्राह्मणात रूपांतर झाला. हे पाहून राजाला तर आश्चर्यच वाटलं, हे नेमकं काय आहे? आता मात्र राजाला राहावलं नाही. राजा मग त्याच्याजवळ गेले आणि विचारले, हे ब्राह्मणदेव, तुम्ही कोण आहात आणि हे सारे काय आहे? वृद्ध ब्राह्मण म्हणाला, राजन, मी या नगरीच्या राजासाठी आलो आहे, कारण त्याचे प्राण संकटात आहेत. हे ऐकून राजा हादरले, कारण तो राजा म्हणजे स्वतःच भागीरथ.
राजा तलवार काढून ती तलवार राजाने ब्राह्मणाच्या दिशेने रोखली आणि राजा ब्राह्मणाला म्हणाले, मी तुझा मागोवा घेत आहे. तू अस्वल होतास, तूच त्या तरुणाला ठार केलंस, तू स्त्री झालास आणि तूच नाग होतास. आता सांग, तू कोण आहेस? ब्राह्मण हसला आणि म्हणाला, राजन, मी काळ आहे, मृत्यूचा देव. हे ऐकून राजाच्या हातची तलवार खाली पडली. मी कोणालाही मारत नाही, पण ज्याच्या भाग्यात लिहिलेलं असतं त्याचा मृत्यूचा प्रसंग घडवतो. तो लाकूडतोड्या पडून मरणार होता, मी फक्त परिस्थिती निर्माण केली. ते दोघं भाऊ एकमेकांच्या हातून मरतील तेही आधीच लिहिले होते आणि त्या होडीत बसलेले लोक, त्यांचा अंत पाण्यात होणार होता. माझं काम आहे Niyati पूर्ण करणे. राजा विचारले, मग माझं काय होणार? काळ म्हणाला, हे राजन, तुझीही मृत्यू निश्चित आहे. तू आजपासून एका वर्षानंतर सुळीवर चढवला जाशील. हे ऐकून राजा भयभीत झाला, पण काळ निघून गेला आणि राजा हताश होऊन राज्यात परतला. काळ जसा जसा पुढे जात होता तसा तो राजा आपल्या मृत्यूच्या भीतीत दिवस घालवू लागले. 6 महिने झाले आणि शेवटी मंत्र्यांना बोलवून म्हणाले, माझा मृत्यू सुळीवर होईल असं सांगितलं आहे. राज्यातील सर्व सुळ्या, काटे, नुकिल्या वस्तू हटवून टाका. त्यांनी तसेच केले, पण Niyati कोण बदलू शकेल? एक दिवस राजा गरीब भिकाऱ्याचा वेश घेऊन रात्री बाहेर गेले. राजा मृत्यूच्या भीतीने कित्येक दिवस झाले गाढ झोपलेच नव्हते, म्हणून चालता चालता राजाला खूप थकवा आला. म्हणून ते एका घरात शिरले आणि तिथेच झोपी गेले. तो घर होते शिंपीचे. त्या दिवशी तो शिंपी घरी नव्हता. तो शिंपी राजघराण्यातील कपडे शिवत होता. त्या रात्री शिंपीच्या घरी काही चोर शिरले. त्यांना शिंपीच्या घरात चोरण्यासारखं काहीच दिसलं नाही, म्हणून त्यांनी शिंपीने शिवलेले राजघराण्यातील आलिशान कपडे चोरले आणि निघून गेले. सकाळी जेव्हा शिंपी घरी आला तेव्हा त्याने त्या भिकाऱ्याला चोर समजून पकडलं. त्याने राजाचा पूर्ण तोंडावर कापड टाकून राजाचा चेहरा कापडाने बांधून ठेवला. त्यामुळे राजाला काही बोलताही येईना. राजदरबारात राजा स्वतः आरोपी म्हणून उभा राहिला. त्याचा मुलगा गादीवर होता. त्याने न विचारताच आदेश दिला, या चोराला सुळीवर चढवा.
हे शब्द ऐकताच राजा भानावर आला. त्याला समजलं, हे आपलंच राज्य आहे आणि आपल्याच मुलाचा आवाज आहे. त्याने स्वतःला कसं तरी सोडवून सर्व रात्री घडलेला वृत्तांत आपल्या मंत्र्यांना सांगितला आणि राजा मंत्र्यांना म्हणाला, अशी काही उपाययोजना करा की माझ्या प्राणही वाचेल आणि राजाच्या गादीवर बसलेल्या माझ्या मुलाचा राज आदेशही खाली पडणार नाही. नंतर मंत्र्यांनी राज्यसभेत राजाच्या मुलाला सांगितलं की आपल्या राज्यात सुळी नाही आहे, पण आपण एक गोष्ट करू शकतो. सुईच्या टोकावर आपण राजाला बसवू शकतो. यामुळे राजाचे प्राणही वाचेल आणि आपला आदेशही खाली पडणार नाही. आणि मग सर्वांनी तसेच केले. राजाला सुईच्या टोकावर बसविले. पण नियतीचा खेळ वेगळा होता. ती सुई त्यांच्या पाठीला लागली आणि राजाच्या शरीरातून खूप रक्तस्राव होऊ लागला. बरेच उपचार करूनही रक्तस्राव कमी झाला नाही. अखेर राजाचा मृत्यू झाला आणि काळ त्यावेळी त्यांच्या मुलाच्या रूपात उपस्थित होता. राजा भागीरथ यांचा अंत निश्चित झाला.
भगवान शिव म्हणाले, हे पार्वती, पाहिलंस का? भाग्याचं लिहिलेलं कोण मिटवू शकत नाही. मनुष्य कितीही प्रयत्न करेल, Niyati त्याचं काम करतच राहते. म्हणूनच आपण भविष्याची चिंता करू नये. जो आहे तो क्षण भक्तिभावाने जगा, भगवंताचं नाव घ्या आणि धर्ममार्गावर चालत राहा. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच पुढे नवीन नवीन कथा पाहत राहू. भेटूया पुन्हा एका नव्या कथेसोबत. तोपर्यंत नमस्कार.